नमस्कार, मी avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की STची जी वेबसाईट आहे त्याद्वारे आपण STचं तिकीट कसं बुक केलं. जर का तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो पहिल्यांदा पहा आणि त्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही येऊ शकता. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की STचं जे तिकीट आहे ते ऑनलाईनची रिझर्वेशन साईट आहे अपडेट झालेली आहे, त्याद्वारे आपण बुकिंग केलं, कसं इंटरफेस आहे, किती सोप्या पद्धतीने याचं बुकिंग होतं आहे पाहिलं. पण आता हेच बुकिंग झालेलं जे तिकीट आहे ते कॅन्सल कसं करता येतं. मी सुद्धा आतापर्यंत तिकीट STचं कॅन्सल केलं नाही, अशी वेळसुद्धा आली नाही, पण मग या व्हिडिओच्या निमित्ताने आपण हे तिकीट कॅन्सल करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात STची सोपी गोष्ट. तर मित्रांनो, आता मी माझ्या PCच्या स्क्रीनवरती तुम्हाला घेऊन गेलेलो आहे आणि हे बघा, हे जे तिकीट आहे हे तिकीट मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. मागच्या व्हिडिओमध्येच हे तिकीट आपण बोरिवली ते मुरुड या गाडीचं आपण पनवेल ते अलिबाग असं तिकीट काढलेलं आहे. मी पुन्हा एकदा होम पेजवरती जातो. STची वेबसाईट लक्षात ठेवा, npublic.msrtcors.com, आणि त्याचा इंटरफेस हा असा येतो. होम पेजवरती गेल्यानंतर इथं तुम्हाला मग तुम्हाला कुठून कुठं जायचं हे डिटेल सगळे भरायचे आहेत तुम्हाला. आणि त्यानंतर बघा, माय तिकीटमध्ये जर का गेलं तर बुक तिकीटमध्ये तुमची किती बुकिंग केलेलं आहेत, किती तिकीट तुमचे बुक आहे ह्याचा पूर्ण हिस्ट्री येतं. पाठीमागेसुद्धा किती बुकिंग आहे हे सगळं येतं. आणि आपलं हे जे पहिलं तिकीट आहे बघा, पनवेल ते अलिबाग, तर हे तिकीट आपण 4 तारखेचं केलेलं आहे, 4 जून 2024चं. तर हे तिकीट आपण ओपन करूया आणि ओपन केल्यानंतर हे बघा, हे तिकीट असं येतं, बरोबर. हे तिकीट दिसतं, QR code पण आहे, प्रिंट पण करू शकतो. त्यामुळे आपण पुन्हा होमवरती जाऊया, माय तिकीटमध्ये बुक तिकीटच्या डिटेलमध्ये जाऊया आणि इथेच बघा, इथे सिनियर नंबर आहे, त्यानंतर तिकीट नंबर आहे, from to departure time booking आहे, अमाऊंट किती तुमची कशाने गेलेले, पेटीएमने गेलेले आहे. आणि इथं बघा ॲक्शन आहे, ॲक्शनच्या इथे कॅन्सलचं बटन आहे, त्यामुळे आपण कॅन्सलवरती पहिल्यांदा क्लिक करूया. आता कॅन्सलवरती क्लिक केल्यानंतर हे बघा, माझे जे डिटेल्स आहे ते डिटेल्स इथं दिसतात. आणि म्हणजे तुम्हाला मल्टिपल ऑप्शन आहे. जर का मी 3-4 तिकीट जर का बुक केले असतील तर त्यातलं तुम्हाला 2च कॅन्सल करायचे आहे की 3च कॅन्सल करायचे आहे, त्यामुळे तर माझं एकच आहे, त्यामुळे मी हे क्लिक करतो आणि हे बघा, ही रिफंड अमाऊंट मला दिसते. आता ॲक्च्युअल जी अमाऊंट आहे ती 95 रुपये आहे आणि रिफंड अमाऊंट आहे ती 80 आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी 15 रुपये माझे कट होणार आहेत आणि त्यामुळे मी कॅन्सल तिकीट करतो. पुन्हा तो विचारतो की are you sure want to cancel, select passenger, yes, okay, yes. हे बघा, आता इथं हे तुम्हाला तिकीट दिसतंय, टोटल रिफंड अमाऊंट. हे बघा, आता हे तिकीट जे आहे ते तुमचं कॅन्सल झालेलं तिकीट आलेलं आहे. इथं तुम्हाला दिसतंय टोटल रिफंड किती आले आहेत बघा, फेअर आहे, ASN आहे, राऊंड आणि टोटल 80 रुपये तुम्हाला आलेले आहेत. आणि सीट स्टेटस बघा, हे कॅन्सल आहे, इथं आलेलं दिसतंय तुम्हाला, बरोबर की नाही.
आणि पुन्हा जर का मी होमवरती गेलो, माय तिकीट बुक तिकीट डिटेलवरती गेलो तर इथे बघा हे माझं पहिलं तिकीट आहे आणि कॅन्सल सक्सेसफुली तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, ही बघा इतकी सोपी प्रोसिजर आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिकीट कसं बुक करायचं हे सांगितलं होतं आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये हे तिकीट कसं कॅन्सल करायचं, तुम्ही ज्या तुमचं जे प्रोफाईल असेल त्या लॉग इनवरती तुम्ही जावा. लॉग इनवरती गेल्यानंतर माय तिकीट हे डिटेल्स आहे, त्या डिटेल्सवरती जावा. त्या डिटेलवरती गेल्यानंतर तुम्ही जे बुक केलेलं तिकीट आहे ते तुम्हाला दाखवतं आणि कोपऱ्यामध्ये उजव्या हातात कोपऱ्यामध्ये तुम्हाला ऑप्शन येतो की कॅन्सलचा. तिथं क्लिक केल्यानंतर तुमचे जे डिटेल्स आहे, जर का तुम्ही 2, 3, 4 मल्टिपल सीट जर का बुक केल्या असेल तर त्या सगळ्या कॅन्सल करायच्या आहेत की एकच कॅन्सल करायची आहे हे तुम्हाला दाखवतं. आणि ते कॅन्सल केल्यानंतर तिकीट कॅन्सल होतो आणि तुम्हाला तो मेसेजसुद्धा येतो. मलासुद्धा आता मोबाईलवरती मेसेज आलेला आहे. तो मेसेज मी आता इथं स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो की यामध्ये लिहिलेलं आहे की डिअर कस्टमर, की तुम्ही हे हे तिकीट आहे, तिकीट नंबर आहे पनवेल ते अलिबाग, सीट नंबर हे हे आहे आणि तुम्ही कॅन्सल तिकीट केलेलं आहे आणि त्याची रिफंड अमाऊंट आहे जी 80 रुपये आपल्याला आहे तीसुद्धा त्यांनी त्यावरती दाखवलेली आहे. तर मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे. जितकं रिझर्वेशन तुम्ही करण्यासाठी सोपी पद्धत आहे तितकीच कॅन्सलसुद्धा करण्यासाठी सोपी पद्धत आहे. त्यामुळे रिझर्वेशन करून पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि कॅन्सलसुद्धा करून दाखवलेलं आहे. आता हीच पद्धत आपण मोबाईलचं ॲप्लिकेशन आहे STचं अपडेट, तर त्यावरती कसं करतात हे मी तुम्हाला दाखवेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. मी पुन्हा पुन्हा सांगतो की तुम्ही जर का ह्या व्हिडिओवरती डायरेक्ट आला असाल तर STचं तिकीट वेबसाईटवरून कसं बुक करायचं हा व्हिडिओ तुम्ही याआधी मी अपलोड केलेला आहे तो पहा आणि त्यानंतर आत्ताचा व्हिडिओ तुम्ही पहा. दोन्ही व्हिडिओ तुम्हाला एकंदरीत कसे वाटले हे मला नक्की कळवा. अजून तुम्हाला जर का STच्या वेबसाईटबाबत काही शंका असतील किंवा तुमच्या सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. ST महामंडळापर्यंत पोहोचवण्याचा आपण जेन्युइन प्रयत्न करतो. त्यामुळे येस, सोबतच जे काय माझे सोशल हँडल्स आहेत फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम avaliyapravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये STच्या एका नव्या सोप्या गोष्टीत. तुर्तास मी avaliyapravasi आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.